जय जय रघुवीर समर्थ. गुरुचरित्रातील 18वा अध्याय जर तुम्ही नित्य पठण करत असाल तर तुमच्या जीवनामध्ये तीन चमत्कारिक बदल नक्कीच घडतील. सर्वात प्रथम जर तुमचा व्यवसाय बुडाला असेल, व्यवसायामध्ये अपयश आले असेल आणि कर्जबाजारी जर झाले असाल तर नक्कीच याच्या 18वा अध्याय जर पठण केला तर तुमच्या जीवनामध्ये एक आशेचा नवीन किरण उगवेल आणि तुम्हाला व्यवसायामध्ये यश मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे काय, घरामध्ये सतत नकारात्मक शक्ती प्रवेश करत असेल आणि दरिद्रता येत असेल, कोणत्याही गोष्टीमध्ये जर मन लागत नसेल तर नक्कीच स्त्री असो किंवा पुरुष असो त्यांनी गुरुचरित्रातील 18वा अध्याय नित्य पठण केला पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजेच काय, तर घरामधील व्यक्तीमध्ये आपापसात सतत कटकटी होत असतील, भांडणं होत असतील किंवा एकमेकांबद्दल सतत राग आणि द्वेष उत्पन्न होत असेल तर नक्कीच तुम्ही गुरुचरित्रातील 18वा अध्याय नित्य पठण करा आणि मग पहा स्वामींची गुरूंची एवढी आपल्यावरती कृपा होते की घरातील सर्व भांडणं दूर होतात, घरामध्ये सुख शांती आणि समाधान लाभू लागते आणि प्रेम संबंध वाढल्यामुळे, आपापसातील प्रेम वाढल्यामुळे खरंच सर्वजण आनंदित होतात. म्हणून स्वामींची भक्ती करा, गुरुचरित्रातील 18वा अध्याय नित्य पठण करा आणि जीवनाला सुखी बनवा. जय जय रघुवीर समर्थ.